आज आपण चैत्यभूमी या ठिकाणी उपस्थित आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोधिसत्व महामानव भारतरत्न यांचं महापरिनिर्वाण दिन हा 68वा महापरिनिर्वाण दिन उद्या येत आहे 100 डिसेंबरला. त्याला बरोबर 68 वर्ष पूर्ण होत आहेत आणि संपूर्ण राज्यातून आणि काही इतर राज्यातून देशभरातून या ठिकाणी भीम अनुयायी मोठ्या प्रमाणात येताना दिसत आहेत. रांगाच लागलेल्या आहेत, फार मोठ्या रांगा लागल्या. प्रभादेवीपर्यंत दादर स्टेशनलाही गर्दी आहे. प्रचंड परिसर असा भीमसैनिकांनी पूर्ण जनसागर या ठिकाणी उसळलेला आहे. आणि बघायला गेलं तर दर्शनाची अतिशय सुंदर अशी व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. नियोजनबद्ध असा कार्यक्रम आहे. दी बुद्धिस्ट सोसायटीच्या वतीनं हा कार्यक्रमाचे इथं संयोजक या ठिकाणी उभे आहेत. पोलीस बंदोबस्त तितक्याच प्रमाणात आहे आणि मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी अनुयायी दर्शनाचा लाभ अतिशय शांततेत घेत आहेत. या ठिकाणी कधीही आजपर्यंत गोंधळ झाला नाही, कारण येणारे जे अनुयायी आहेत ते बाबासाहेबांच्या दुःखामध्ये दुःखात सगळे आहेत ते अनुयायी, कारण बाबासाहेबांचे देहावसान महापरिनिर्वाण त्या दिवशी झालं होतं आणि म्हणून हे अनुयायी येणार आहेत. कुठेही गोंधळ गडबड करत नाहीत, कुठेही घोषणा देत नाहीत. अतिशय शांततेत अतिशय व्यवस्थितरित्या येऊन त्या ठिकाणी चैत्यभूमीवरती येऊन आपलं नतमस्तक अभिवादन करून आपल्या परतीचा प्रवास करत असतात. अशा पद्धतीचं या ठिकाणी नियोजन झालेलं आहे. महानगरपालिकेच्या वतीने देखील अतिशय सुंदर असं नियोजन केलेलं आहे. आणि मी भीमराव धुळपसह अनिल कासारे, Dhagdhagthi mumbai न्यूज, मुंबई. चैत्यभूमीवरती भीम अनुयायांचा जनसागर उसळलेला आहे आणि उद्या बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे आणि आपण चोख बंदोबस्त ठेवला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
चला पटापट पुढे.
Buddhist society of India तथा भारतीय बौद्ध महासभा supreme commander in chief आदरणीय भीमराव आंबेडकर तसेच बाबासाहेब आंबेडकरांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर, समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष यांच्या माध्यमातून संपूर्ण देशभरातून समता सैनिक दल सर्व राज्यामधून, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, MP असेल, UP असेल, साऊथमधून केरळ, कर्नाटक ह्या सगळ्या स्टेटमधून बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी सैनिक, जे सैनिकांनी प्रशिक्षण घेतलेलं आहे यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जवळ 1 लाख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे कार्याध्यक्ष आहेत. त्यांनी 1 लाख सैनिकांचा ऑफर हे केलेली आहे. येणाऱ्या 27पर्यंत तुम्हाला ह्याहीपेक्षा जास्त बंदोबस्तासाठी सैनिक उपस्थित दिसतील. आणि हा बंदोबस्त समता सैनिक दल ह्या 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत साहेबांच्या माध्यमातून इथं बंदोबस्त असतो. आणि येणारा जो सैनिक आहे जिल्ह्यामधून प्रत्येक राज्यामधून जो सैनिक आहे त्याला 6 डिसेंबरच्या निमित्ताने 1 तारखेपासून तर 7 तारखेपर्यंत त्याची ड्युटी बंदोबस्त जाती असते. इथेच राहायचं आणि आपण इथे त्याला 24 तास ड्युटी आहे. जे व्यवस्थापक आहेत, उपप्रमुख आहेत, त्यांची 24 तास ड्युटी समता सैनिक दलाच्या माध्यमातून येणारा भीम अनुयायी हा सागर आहे. या सागराचा बंदोबस्त सुव्यवस्थित सुरक्षा ठेवणं हे बाबासाहेब आंबेडकरचं समता सैनिक दल आहे. याच्या माध्यमातून त्यांचा 68वा वर्धापन दिन या निमित्तानं या संपूर्ण भारतामधून आलेल्या आपल्या टीव्हीच्या माध्यमातून या संपूर्ण भारतवासियांना त्यांना अभिवादन मानतो. बाबासाहेब आंबेडकरांना समता सैनिक दलाच्या वतीने अभिवादन आणि येणाऱ्या सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नटविले, देशहिताच्या साठी रक्त तुझे आटविले, देशहिताच्या साठी रक्त तुझे आटविले. सनातन रूढीवरी घालून भीमगा, सनातन रूढीवरी घालून भीमगा, एक्याच धाग्यामधी ओविले रंग निरा, एक्याच धाग्यामधी ओविले रंग निरा, समसमान केलेच तू मी संपेला आठविले, समसमान केलेच तू मी संपेला हटविले. देशहिताच्या साठी रक्त तुझे आटवली. धर्मपंथ जातीचे नांदतात गोडीने, धर्मपंथ जातीचे नांदतात गोडीने, गळ्याला गळा लावून बोलत्यात आवडीने, गळ्याला गळा लावून बोलत्यात आवडीने. लोकशाहीची गाडी दिली चालवाया भीमा, लोकशाहीची गाडी दिली चालवाया भीमा, नेहरू पंडितांनी वतीचा घेतला वतीचा जुमा, नेहरू पंडितान वतीचा घेतला वतीचा जुमा, ज्ञान पंडिताला तुझे विचार तू पटविले, ज्ञान पंडिताला तुझे विचार तू पटविले, इंग्रजाला तूच भीमा इथूनच पिटविले, इंग्रजाला तूच भीमा इथूनच पिटविले. कोण असा मानव कौतुक तुझे केले, कोण असा मानव कौतुक तुझे केले. दूरदृष्टी राज पाहून यशोतीचे चित्त झाले. दूरदृष्टी पाहून तुझी यशोतीचे चित्त झाले. अनंताला तूच भीमा झोपीतून उठविले. अनंताला तूच भीमा झोपीतून उठविले. देशहिताच्या साठी रक्त तुझे आटविले.
जय भीम, जय भीम. हां, राहू दे, बंद करा.